नातवंड चार असली, पाच असली आणि एक असलं तरी म्हटलं गेलेलं आहे की नातवंड हे दुधावरची साय असतं. आजीच्या मनात जे असतं, कारण किती झालं तरी आजीला शेवटी कळत असतं, जसं आईला कळत असतं आपल्या मुलांबद्दल. स्त्रियांनीच ॲड ॲडजस्टमेंट करून संसार चालवायचा असतो. तर माझ्या वडिलांनी मला एक सांगितलेलं होतं, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला उत्तम अभिनेत्री किंवा उत्तम अभिनेता व्हायचं असेल तर तुम्ही माणूस म्हणून चांगलं व्हा.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली शिवा मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी अभिनेत्री म्हणजेच सविता ताई. ताई, कशा आहात?
मी मस्त आहे.
बरं, शिवाई मालिका खूप छान सुरू आहे, वेगळीच कथा आहे सुरुवातीपासून आणि आता तर खूप मोठा ट्विस्ट आलाय. तर सध्या जो काही ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल बाई आजी काय सांगतील?
सुरुवातीपासूनच खूप छान चालले, जसं तू म्हणालीस तसं वेगळा विषय आहे, लोकांना आवडते आणि लोक जेव्हा माझं काम बघतात आणखीन सांगतात की काम खूप आवडतंय, तर एक वेगळा आनंद असतो, तो वेगळा आनंद मिळतो. आणि ह्यातला माझा रोलच खरं वेगळा आहे. इमोशन्स आहेत, रागवणं पण आहे, तितकंच प्रेम करणारी एक आजी नातीवर जे प्रेम करते ते याच्यातनं आज आजी आणि नात, नातवंडांवर जे आजीचं प्रेम असतं तर ते एक दाखवलं गेलेलं आहे. आणि ते करत असताना खूप, कारण माझी नातही आता तेरा वर्षाची आहे, तर त्याच्यामुळे मला ते करत असताना शिवाबरोबर सीन करत असताना म्हणा की खूप काही वेळेला आपण म्हणतो ना की आपल्या घरातल्या काही गोष्टी आपल्याला आठवतात, तर ते होतं. माझी नात मला त्यावेळेला तिच्यासमोर दिसत असते. आणखीन नातवंड चार असली, पाच असली आणि एक असलं तरी म्हटलं गेलेलं आहे की नातवंड हे दुधावरची साय असतं, पण त्याच्यात एखादं असं वात्रट असतं, त्याच्यामुळे आजी त्याला रागवत पण असते, प्रेम पण करत असते. असं ते सगळं भावनिक आणि हे अशा पद्धतीचं ट्रॅक आहेत या ह्याच्यामध्ये. आणि आता लग्न होतंय, तर त्या लग्नाचा आनंद तिला आहे, पण ते होत असताना जे सगळं घटना घडते त्या याने ती खचली गेली. खचली गेली म्हणजे त्या क्षणी ती खचली गेली आहे, पण त्याच्याबरोबर आजीच्या मनात जे असतं, कारण किती झालं तरी आजीला शेवटी कळत असतं, जसं आईला कळत असतं आपल्या मुलांबद्दल.
की आई म्हणते नेहमी की तू खोटं बोलू नकोस किंवा तू सांगू नकोस मला हे, मला माहिती आहे, मला कळतं, मी आई आहे. तसं मी म्हणते की मला शिवाबद्दल कळत असतात सगळ्या गोष्टी, कारण शिवा ही तिचा एक खूप हळवा कोपरा आहे, त्याच्यामुळे तिला कळत असतं की शिवाचं काय चाललंय, काय आहे, शिवाच्या मनात काय आहे. आणि तिला हे दुःख आहे की एवढा मोठा शॉक बसलेला आहे की जी गोड बोलून बोलून सगळं हे करत असताना आणि शिवा तिच्या लग्नासाठी सगळे प्रयत्न करत असताना ती अचानक दुसऱ्याबरोबर निघून, म्हणजे ती जाते निघून लग्नाच्या याच्यातनं. हे दुःख आहे तिला, ह्याचा मानसिक त्रास झाला होतोय तिला सगळ्या गोष्टी. पण एकीकडे दुसरा आनंद तिला आहे की जे आजीच्या मनात असतं आणि तिच्या मनात असतं ते घडतंय, ते घडत असल्यामुळे तोही आनंद आहे तिला. तर त्याच्यामुळे करायला मज्जा येते. लग्नाचे सगळे सीन आणखीन असल्यामुळे तो जो एक लग्नाचा माहोल असतो तो आमच्या सेटवर सध्या आहे चालू, त्याच्यामुळे मजा जी लग्नाच्या ह्याच्यात पाहुणे मंडळी आल्यानंतरची जी मजा असते, लगबग असते, धावपळ असते, हे सगळं असताना ती जी मजा येते ती मजा आम्ही करतोय. पण त्या आजीला हेही म्हणून ती प्रत्येक वेळेला म्हणते, कैलासा आशीर्वाद दे तुझ्या मुलांना किंवा आशीर्वाद दे, कारण मुलगा गेलाय आणि मुलाची जागा शिवा सांभाळते. ह्या लग्नासाठी शिवाने सगळं प्रयत्न करून एवढं उभं केलंय, म्हणून एका गरीब घरातली मुलगी ते करतायत, आणखीन तो मान त्यांनी दिलेला आहे. तशा खूप छान खूप ट्विस्ट आहेत पुढे, खूप छान छान होणार आहे पुढे, त्याच्यामुळे करायला मजा येते.
अगदीच ताई, पण तुम्ही तुमच्या नातीचा विषय काढला, अ, तुमची नात तुम्हाला आठवते शिवाला पाहिलं की, पण जेव्हा तुमची नात ही मालिका बघते, इतकी वेगळी मालिका आहे, तेव्हा तिच्या काय प्रतिक्रिया असतात?
तिला पण तेच वाटतं की म्हणजे आता माझी नात तेरा वर्षाची, पण ती म्हणते तू पुढे पुढे असंच करशील का? म्हटलं अगं किती जरी असलं, किती रागवले, म्हणजे ती कधी कधी रागवते तेव्हा तिला वाईट वाटतं, कारण आत्ताच्या मुलांना तुम्ही दोन माणसांच्या चार माणसांच्यात बोललं की फार वाईट वाटतं. आणि माझ्या ना माझी नात फार हळवी आहे, त्याच्यामुळे तिला घळाघळा डोळ्यातनं पाणी यायला लागतं ओरडल्यानंतर. पण शिस्तीसाठी शेवटी आई ओरडते, बाबा ओरडतात, मी ओरडते, असं सगळंच असतं. पण तिला मी सांगते की किती ओरडलो आम्ही तरी शेवटी आजी आजोबा हे भयंकर नातवंडांवर प्रेम करत असतात.
नातवंड होईपर्यंत मूल लाडकं असतं, मग ती मुलगी असेल मुलगा असेल जे काही असेल ते, पण जेव्हा नातवंड होतं तेव्हा ते सगळं नातवंडांवर येतं आणि तिला आवडते, त्याच्यामुळे सिरियल आवडते.
हा.
नाही फार त्यांना हल्ली काही बघायला मिळत नाही मुलांना, पण जेव्हा केव्हा बघते ते तेव्हा छान वाटतं तिला.
हम्म. अगदी सही. पण आम्ही काही प्रोमो पाहिले, म्हणजे मालिकेत तर दिसेल दिसेलच, पण सोशल मीडियावर प्रोमो पाहिले की शिवा शिवा आणि आशूचं लग्न झालंय की नाही झालंय माहिती नाही, ते एकत्र आहेत, तुम्ही त्यांना आशीर्वाद वगैरे देताय. तर आता आशू आणि शिवाला एखाद्या संसाराची टीप द्यायची असेल किंवा काहीतरी सांगायचं असेल की पुढचं आयुष्य असं घालवा, तर काय सांगाल?
मी आत्ताच्या पिढीला म्हणजे शिवा आणखीन आशू हेच आहे, हेच सांगेन की ॲडजस्टमेंट ह्या ही मुलींनाच करायची असते, स्त्रियांनीच ॲड ॲडजस्टमेंट करून संसार चालवायचा असतो. पण एकाने पसरलं तर दुसरीने सावरायचं असतं. त्याच्यामुळे नवऱ्याने पसारा करून ठेवला तर तो आपण बायकोने सावरायचा आणि तो सावरत सावरतच पुढे पुढे जात संसार करायचा. एकमेकांना समजून घेऊन सगळ्यात महत्त्वाचं असतं ते एकमेकांवर विश्वास ठेवणं. विश्वासाने संसार चालतो. दोन्ही चाकं जर मजबूत असतील तर कुणी ती चाकं हलवू शकत नाहीत, म्हणून दोन्ही चाकं मजबूत पाहिजेत. म्हणजेच काय तर तो विश्वास, एकमेकांबद्दल असणारा विश्वास, एकमेकांकडे कुठल्याही गोष्टी असतील तर त्या एकमेकांबरोबर शेअर करणं. ही हल्ली लग्न घटस्फोट होतात किंवा अमकं जे काय, कारण आत्ता मुलींकडे काय किंवा मुलांकडे काय पेशन्स नाही आहेत. ते म्हणतात तुम्ही ॲडजस्टमेंट केली म्हणून आम्ही करायची का, तर ते तसं नसतं. जर आपल्याला आणि छान घर असेल, छान माणसं असतील तर त्यांना आपलं करून घ्या. शेवटी आपण जर समोरच्याला मान दिला तर तोही तितकाच आपल्याला मान देतो, तोही तितकंच आपल्याला सांभाळतो. तर ह्या गोष्टी दोघांनी मिळून सांभाळायच्या असतात आणि दोघांनी मिळून म्हणजे उद्या जर शिवाचं लग्न झालं आशूबरोबर तर मी हेच सांगेन, शेवटी ती माझी नात आहे, त्याच्यामुळे आजीने आणि आईने केलेले संस्कार आहेत ते विसरायचे नाहीत. आणि जसं प्रेम आजीवर करतेस, आईवर करतेस, इतरांवर करतेस, तसंच त्याहूनही अधिक जास्त प्रेम आपल्या नवऱ्यावर, आपल्या सासू सासऱ्यांवर आणि आपल्या घरातल्या सगळ्या माणसांवर तितकंच प्रेम करायचं आणि त्यांना आपलं करून घ्यायचं. दुसरी गोष्ट सांगेन, जेव्हा नवरा बायकोंची भांडणं होतात तेव्हा मुलींच्या आईने कधीही मध्ये पडायचं नाही. त्याच्यामुळे शिवा, कंप्लेंट आमच्यापर्यंत घेऊन यायच्या नाही, ते तिथेच त्याच घरात मिटवायच्या आणि पुढे जायचं. आणि एकमेकांवर डोळे झाकून विश्वास ठेवा, संसार तुमचा आनंदात होईल आणि तो आनंदातच व्हायला पाहिजे, असा माझा बाई आजीचा खूप खूप आशीर्वाद आहे तुम्हा दोघांना.
अगदीच. फार सुंदर आणि महत्वाचा सल्ला दिलाय. पण ताई, अ, तुम्ही ज्या कुठल्या कलाकृतींमधून दिसता त्या फार वेगळ्या असतात आणि प्रेक्षकांचं मनोरंजन होतं. इतक्या मालिका, चित्रपट, नाटक तुम्ही केलंय, अनुभवी अभिनेत्री आहात तुम्ही. पण अशा वेळी पर्सनल लाईफ मॅनेज करून सुद्धा प्रोफेशनली तितकंच स्ट्रॉंग राहणं, तितकंच छान दिसणं आणि मनोरंजन करणं हे कसं मॅनेज करता? कारण यातून अ, पुढ-, पुढच्या येणाऱ्या पिढीलाही खूप काही शिकायला मिळेल, तर याबद्दल काय सांगाल?
जेव्हा या क्षेत्रात यायचं ठरवलं ना मी, यायचं ठरवलं म्हणजे मी अपघाताने आले माझे वडील गेल्यानंतर, तर माझ्या वडिलांनी मला एक सांगितलेलं होतं, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला उत्तम अभिनेत्री किंवा उत्तम अभिनेता व्हायचं असेल तर तुम्ही माणूस म्हणून चांगलं व्हा. माणूस म्हणून जेव्हा आपण चांगले असतो तेव्हा आपण काम चांगलं करू शकतो. मुळात मी खूप पॉझिटिव्ह आणि सतत अशी असणारी आहे आणि मला छान राहायला आवडतं. मला माणसं लागतात, माणसांशिवाय मी राहू शकत नाही. घरातलं सगळं स्वयंपाक, लादी, कचरा सगळं करून मी शूटिंगसाठी येते. प्रोफेशनल म्हणशील तर घरातनं पाऊल टाकलं की माझं प्रोफेशनल हे सुरू होतं. मग तिथे कुठलंही कारणं किंवा हे नाही. आजही मी सांगते तुला, माझ्यावर खूप मोठा आघात झाला आहे. ही सिरियल आत्ता चालू आहे, लग्नाचे सीन चालू आहे. तर माझी आई आत्ता गेली, कालच तिचा दहावा दिवस झाला. पण शेवटी प्रोफेशनल आणि शो मस्ट गो ऑन. ते दुःख जे आहे ते आहे, पण ते माझं प्रोफेशनल हे असल्यामुळे मी ते बाजूला ठेवलं आहे आणि मी आज तुम्हाला ह्या शूटिंगसाठी सेटवर दिसते, आनंदात दिसते. जो लग्नाचा आनंद आहे तो घेते, तो आनंद मी दुसऱ्यांना देते. कारण शेवटी माझं दुःख आहे ते मी इथून सेटवरनं टॅक्सीत बसले, गाडीत बसले की माझं दुःख माझ्याबरोबर सुरू. पण जेव्हा मी सेटवर आहे तेव्हा मी त्या सेटवर असणारी असते. त्याच्यामुळे मी आज ह्या सेटवर आहे, मी बाई आजी म्हणून. तर असा समतोल साधते.
खरंच, अ, खूप, अ, धैर्य लागतं इतकं सगळं प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ मेंटेन करायला आणि खूप इतरांसाठी सुद्धा प्रेरणादायी आहे. पण ताई खरंच thank you so much, खूप छान वाटलं गप्पा मारून आणि तुमचे सल्ले ऐकून. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगावं असं वाटतंय?
काही नाही, आमच्या सिरियलवर खूप तुम्ही प्रेम करताय, आवडते आमची सिरियल, आमची कामं तुम्हाला आवडताय, तेव्हा असंच shiva या मालिकेवर व मनापासनं प्रेम करा, आमच्या सगळ्या कलावंतांवर प्रेम करा आणि जर तुम्हाला आवडत असेल आमची तर तुमच्या कमेंट्स पास करा, म्हणजे आम्हाला अजून चांगलं चांगलं काम करण्यासाठी प्रेरणा मिळत जाईल आणि तुमच्याकडनं मिळालेली प्रेरणा हीच आम्हाला उत्तम काम करण्यासाठी प्रोत्साहित करत असते. त्याच्यामुळे माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचे आशीर्वाद तर ते आम्हाला हवेत, कारण त्याच्याशिवाय आम्ही कलाकार मंडळी नाही आहे. तर भरभरून आम्हाला आशीर्वाद द्या, भरभरून जसं प्रेम करताय त्याच्याही पेक्षा जास्त प्रेम करा. शिवा मालिकेवर करा, शिवातल्या सगळ्या कलाकारांवर करा, पण माझ्यावर करायला विसरू नका. माझ्यावरही तेवढंच खूप खूप प्रेम करा, म्हणजे मी अजून खूप खूप छान काम करेन. धन्यवाद.
खरंच thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.